नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल ReTech मराठीमध्ये. मित्रांनो, तुम्हालाही यूट्यूब चॅनल सुरू करून पैसे कमवायचे आहेत, ब्लॉगिंग करून पैसे कमवायचे आहेत किंवा इतर कुठल्या ऑनलाईन सोर्सद्वारे तुम्हाला पैसे कमवायचे आहेत, तर मित्रांनो ऑनलाईन जे पैसेची कमाई होत असते ती मित्रांनो डॉलरमध्ये होत असते. तर मित्रांनो, बहुतेक जणांना डॉलरची कमाई ही इंडियन रुपीजमध्ये कशी कन्वर्ट करायची तेच माहिती नसतं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमेरिकन एक डॉलरची किंमत ही भारतामध्ये किती रुपये होतात ते सांगणार आहे. पण त्याआधी जर मित्रांनो तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मित्रांनो, तुमच्या मोबाईल फोनमध्ये जे काही ब्राउझर असेल, क्रोम ब्राउझर असेल किंवा गुगल ब्राउझर असेल, या दोन्हीपैकी मित्रांनो जे ब्राउझर तुमच्या मोबाईल फोनमध्ये असेल त्या ब्राउझरला तुम्हाला ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, मी इथे गुगल ब्राउझर ओपन करत आहे. गुगल ओपन केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, इथे तुम्हाला सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे डॉलर इन इंडिया. तर मित्रांनो, मी इथे टाईप करत आहे dollar space in space India. Type केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता आता अमेरिकन एक डॉलरची किंमत ही भारतामध्ये त्र्याऐंशी रुपये चाळीस पैसे इतकी आहे. तर ही झाली एक डॉलरची किंमत. डॉलरची किंमत ही दरवेळेस फिक्स नसते मित्रांनो, डॉलरची किंमत कमी जास्त होऊ शकते. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता युनायटेड स्टेट्स डॉलर आणि त्याखाली मित्रांनो ऑप्शन दिसेल इंडियन रुपीज. तर मित्रांनो इथे जे आहे डॉलरची किंमत आहे आणि त्याखाली मित्रांनो जी किंमत होणार आहे ती इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट होणार आहे ती किंमत आहे. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता एक डॉलरची किंमत ही भारतामध्ये त्र्याऐंशी रुपये चाळीस पैसे इतकी आहे. आता मित्रांनो इथे मी दहा डॉलर टाकत आहे. दहा डॉलर टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता दहा डॉलरची किंमत ही भारतामध्ये आठशे चौतीस रुपये तीन पैसे इतकी आहे. त्यानंतर मित्रांनो इथे मी तुम्हाला शंभर डॉलरची किंमत कन्वर्ट करून दाखवत आहे. तर मित्रांनो शंभर डॉलरची किंमत ही भारतामध्ये आठ हजार तीनशे चाळीस रुपये तीस पैसे इतकी होत आहे. त्यानंतर मित्रांनो, मी इथे हजार डॉलरची किंमत तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो, मी इथे हजार डॉलर टाकलेले आहेत. हजार डॉलरची किंमत ही भारतामध्ये तुम्ही इथे बघू शकता त्र्याऐंशी हजार चारशे दोन रुपये पंच्याण्णव पैसे इतकी होत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची जी काही ऑनलाईन डॉलरची जी कमाई होईल ती अशा प्रकारे इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट करू शकता. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.